सध्या जिल्ह्यात गुन्हेगारी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अशातच एक तरुण हातात धारदार शस्त्र घेऊन दहशत निर्माण करीत असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. नेताजी नगर परिसरात एक तरुण धारदार तलवार घेऊन दहशत पसरवित असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. गस्तीवर असलेल्या स्थानिक गुन्हे शाखा पथकाने मंगळवारी दुपारी या युवकाला ताब्यात घेतले. त्याच्याकडून तलवार जप्त केली. अक्षय गजानन बलवंते, राहणार नेताजी नगर, यवतमाळ असे त्या युवकाचे नाव आहे. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून एक स्टीलची तलवार जप्त केली. या प्रकरणी त्याच्या विरोधात लोहारा पोलीस ठाण्यात आर्म ऍक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक निरीक्षक अमोल मुंडे, सहाय्यक फौजदार सय्यद साजिद, बंडू डांगे, जमादार अजय डोळे, रुपेश पाली, ऋतुराज मेंढवे, निलेश राठोड, योगेश टेकाम यांनी केली.